नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचा एक पदार्थ बघणार आहोत, ज्वारीच्या पिठाचा उपमा किंवा ज्वारीच्या पिठाची उकडसुद्धा म्हणू शकता. तर ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि एक आगळी वेगळी रेसिपी आहे. नाश्त्याला तुम्ही दररोज पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक 5-6 चमचे तेल घातलेलं आहे. तेल जादा लागतं ह्या पदार्थाला. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं 1 चमचा आणि 1 चमचा मोहरी घालून घेणार आहोत. जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. जर तुम्ही मिरचीचा बनवणार असाल तर तुम्ही कांद्याच्या आधी मिरची घालून मिरची तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून कांदा ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, 2 चमचा लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे, 1 चमचा धणेपूड घालायची आणि पाव वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे झाकून ठेवायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजल्यानंतर आपण झाकण काढायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी परत ज्वारीचं पीठ घालायचं आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवर हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ चांगलं जेवढं भाजाल तेवढं उपीट चांगलं होतं. तर आता मी हे भाजून घेते आहे. असं लालसर कलरपर्यंत भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ज्वारीचं पीठ भाजाल किंवा चांगली परताल तर तेवढं उपीटामध्ये गाठी होणार नाहीत. आता हे चांगलं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक भांडं एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी गरम घातलेलं आहे. आता मला पाण्याची अजून आवश्यकता वाटते म्हणून मी अजून एक भांडं पाणी घातलेलं आहे. तरीसुद्धा माझं पीठ जे आहे ते अजूनही असं कोरडं कोरडं वाटत होतं, त्यामुळे परत अजून पाणी घातलेलं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
ज्वारीचं पीठ पाणी शोषतं म्हणून पाणी ह्या उपीटाला जास्त लागतं. अजून अर्धं भांडं मी परत पाणी घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता म्हणजे साधारणपणे आपल्याला 3.5 भांडी पाणी लागलेलं आहे आणि हे आता झाकून ठेवायचं आहे. एक चांगली वाफ येऊन द्यायची आहे. साधारणपणे एक मिनिटभर वाफ दिली तरी चालेल. आता हे बघा चांगलं असं शिजलेलं आहे. गॅस बंद करून टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं ज्वारीच्या पिठाचा उपमा किंवा ज्वारीच्या पिठाची उकड तयार झालेली आहे. एका डिशमध्ये कोथिंबीर आणि लिंबूसोबत मी सर्व केलेले आहे. ह्यावर लिंबू पिळून तुम्ही हा उपमा मस्त असं खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर बघा मस्त असा उपमा तयार झालेला आहे. लहान मुलं जर ज्वारीची भाकरी खात नसतील तर तुम्ही हा पदार्थ करून द्या, आवडीनं खातील. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. माझ्या रेसिपीज अशाच बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.